सर्वात मोठा सण म्हणजे गणेश उत्सव. गणेश उत्सव बोलला की सर्व कामानिमित्त मुंबई, गोवा, पुणे अशा परदेशी गेलेले जे ग्रामस्थ असतात ते गणेश उत्सवाला आपल्या मूळ गावी हे दरवर्षी येत असतात आणि काही दिवसांवरतीच गणेश उत्सवाची आगमन होणार आहे आणि त्याचीच लगबग प्रत्येक कोकणातल्या प्रत्येक कारखान्यामध्ये चालू आहे. आज आपण आलेलो आहोत पालगड येथील गणेश कृपा आर्ट या कारखान्यामध्ये. आपल्याबरोबर एक शिक्षक पेशातले मूर्तिकार आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दरवर्षी गणपतीची मूर्ती आहे ही प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीची पाहिजे असते, तर नेमकं काय त्याच्या मागचं?
ज्याप्रमाणे ग्राहकांची पसंती असते त्याप्रमाणे मी दरवर्षी मूर्त्या आणतो, तयार करतो. मातीच्या आम्ही इथेच तयार करतो. POPच्या अगदी 1.5 फुटापासून तर 5-5.5 फुटापर्यंत मूर्त्या आम्ही आणतो. आणि जसा ग्राहकाला ज्या मूर्त्या पसंत आहेत त्या त्यांच्या पसंतीच्या मूर्त्या आम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो. त्यांना जे आवडीचे रंग असतील त्या आवडीच्या रंगात रंगवून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि दरवर्षी हा गेले 10 वर्ष आम्ही हा उपक्रम चालू ठेवलेला आहे.
एक शिक्षक पेशामधले एक तुम्ही आहात आणि तुमचा हा कारखाना आहे. कारखान्यामध्ये तुम्ही जे इथे वेगवेगळे प्रकारची मुलं पण तुम्ही घडवत असता की जेणेकरून त्यांना प्रत्येक कला आहे ती त्यांच्या अंगामध्ये यायला पाहिजे, हा उद्दिष्ट धरून तुम्ही जे करत असता त्या
नक्कीच. शाळेबरोबरच इतर जे गुण विद्यार्थ्यांमध्ये असतात, शिक्षक म्हणून मी मुलांच्या एकदम जवळ संपर्कात असल्यामुळे त्यांच्यातील जे गुण आहेत ते मी हेरून मी त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणांनुसार त्यांना स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, व्यावसायिक दृष्टिकोन त्यांच्याकडे कसा निर्माण होईल, या पद्धतीने मी बघत असतो. आणि त्यामुळे त्यांना घडवण्यासाठी किंवा त्यांच्याकडे ती भविष्यात नोकऱ्या नाहीच आहेत आणि त्यामुळे नोकरीशिवाय त्याला पर्याय म्हणून आपला व्यवसाय पाहिजे. या व्यवसायामध्ये मी स्वतः उतरलो आणि माझ्यासोबत अनेक मुलांना सुद्धा मी तयार करत आहे. आणि हा माझा ध्यास आहे की त्यांनीही अशा या वेगवेगळ्या उपक्रमात किंवा या वेगवेगळ्या व्यवसायात उतरावा आणि आपलं स्वतःचं काहीतरी एक निर्माण करावं.
दरवर्षी मूर्तींचे किमती आहेत ह्या वाढत जात असतात, तर आणि त्याच्यामुळे जो वाहतुकीचा खर्च असतो तो पण तुमच्या अंगावरती पडत असतो, त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय?
गेली मी 10 वर्षे या व्यवसायामध्ये आहे. दरवर्षी मला वेगवेगळे नवीन नवीन अनुभव येत असतात, पण त्या सगळ्या गोष्टींवर मात करत मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आता राहिला गोष्ट वाढीव किमतीचा, पण माझ्याकडे मी अशी पद्धत ठेवलेली आहे की दर 3 वर्षाने मी किंमत वाढवतो. यावर्षी जर ₹1000 किंमत असेल तर ती पुढील 3 वर्षासाठी ₹1000 किंमत ठेवतो. आणि 3 वर्ष पूर्ण झाली की मी ज्या गावातील लोक असतील किंवा जे नेणारे माझे ग्राहक असतील त्या ग्राहकांना मी सांगतो की 3 वर्ष पूर्ण झाली त्याच्यानंतर तुमची किंमत वाढेल, 100-200 रुपयाने अशी वाढत राहील. 3 वर्षासाठी मी हे ठेवलेलं आहे उपक्रम. त्यामुळे कसं लोकांना पण दिलासा मिळतो की हा आपल्याकडे दरवर्षी किंमत वाढत नाही, फिक्स रेट आहे, त्यामुळे आपल्याला त्या फिक्स रेटला आपली आहे ती मूर्ती मिळणार आहे, आपल्या आहे त्या साईजमध्ये.
ह्या वर्षी बाप्पाच्या मूर्ती कारखान्यामध्ये किती आहेत?
यावर्षी जवळजवळ 502 मूर्त्या सध्या माझ्याकडे आहेत, सगळ्या पेंटिंगसाठी आहेत आणि रोज काही ना काहीतरी नवीन नवीन वाढतच आहेत आणखी. त्यासाठी मी आधीच तजवीज करून ठेवलेली आहे. 50 एक मूर्त्या एक्स्ट्रा आणलेल्या आहेत, म्हणजे आज माझ्याकडे 550 मूर्त्या आहेत, कच्च्या मूर्त्या, आणि पेंटिंगसुद्धा चालू झालेली आहे आमची. माझ्याकडे ऑर्डर आहे त्याप्रमाणे 502 मूर्त्यांची ऑर्डर आहे, त्याप्रमाणे मी त्या तयार केलेल्या आहेत आणि एक्स्ट्रा दरवर्षी आम्हाला लागतातच आणि त्या संपतातच, त्यामुळे त्याची व्यवस्था केलेली आहे मी.
या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कधीपासून केली आणि पहिलं तुमच्याकडे किती मूर्त्या होत्या आणि आता गणपती बाप्पाची किती मूर्ती आहे?
2014मध्ये या व्यवसायाला मी सुरुवात केली. शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना माझ्याकडे मी चित्रकला शिक्षक म्हणून सुद्धा मी कोर्स केला. त्यामुळे मला अशी माझ्या मनात वाटत होतं की माझा स्वतःचा एक व्यवसाय असावा, कारण नोकरीतून मी समाधानी नव्हतो. मला परमनंट नोकरी नसल्यामुळे मी या व्यवसायाकडे वळलो, कारण आपल्यामध्ये जे गुण आहेत आपल्यासारखीच दुसरी पिढी घडावी, माझ्याकडून येऊन त्यांनी शिकावं, ही माझी इच्छा होती. आणि 2014ला मी हा कारखाना सुरू केला. सुरुवातीला माझ्याकडे 13च गणपती होते. दुसऱ्या वर्षी माझ्याकडे जवळ 100 पार झाले गणपती. माझ्याकडचे कलरकाम आणि हे लोकांना पसंत आलं, त्यामुळे आज जवळजवळ 10 वर्ष झाली. या 10 वर्षामध्ये माझ्याकडे आज 550 मूर्त्या आहेत आणि वेगवेगळ्या गावात, अगदी दापोली, खेड, मंडणगड या वेगवेगळ्या ठिकाणाहून आवडीने अगदी लोक माझ्याकडे येतात, बुकिंग करून घेऊन जातात. आणि या व्यवसायामध्ये मला इथली स्थानिक मुलं जी आहेत, कॉलेजला शिकणारी किंवा जे शेती व्यवसाय करणारे तरुण आहेत, त्या तरुणांना सुद्धा मी इथे रोजगार मिळतो. त्यांना शेतीचा व्यवसाय, भात लावणी वगैरे झाली की त्यानंतर जो काही कालखंड असतो तो बसूनच असतो, त्यानंतर काम व्यवसाय नसतो, काम नसतो. मग त्या कालावधीत मी त्या मुलांना इथे बोलावून त्यांना सुद्धा या व्यवसायामधून काहीतरी अर्थार्जन होईल यासाठी मी प्रयत्न करत असतो. आणि मुलं अगदी हौशीने आवडीने ते काम स्वतःहून करत असतात आणि मला या व्यवसायामध्ये खूप मदत करतात आणि त्यामुळे त्यांचेही आभार, कारण त्यांना अर्थार्जनही होतं, त्यांना नवीन काम शिकायलाही मिळतं आणि एक त्यांच्या कुटुंबाला एक हातभार लागतो. त्यामुळे या व्यवसायामध्ये आताही भरभराट अशीच पुढे चालत राहणार आहे. आणि अनेक ठिकाणाहून मला माझ्याकडे मागणी गणपतीची होते, पण तेवढा पुरवठा करू शकत नाही, कारण जागेचा अभाव आहे माझ्याकडे. हा एक मोठा प्रश्न आहे माझ्याकडे. दरवर्षी आम्हाला जागा नवीन नवीन शोधावी लागते आणि दिवसेंदिवस ही गणपती संख्या वाढतच आहे. भविष्यात आम्ही त्याची व्यवस्था करणार आहे, त्यासाठी मी प्रयत्न करतो. आणि ह्या कारखान्याची जी जी सुरुवात आहे, मी आता हे 5 महिने काम करतोय, ही सुरुवात आणखीन जर हे आणखीन असंच वाढत राहिलं तर वर्षभर या तरुणांना काम मिळेल, वर्षभर ही मुलं माझ्याकडे येऊन काम करतील, त्यांना अर्थार्जन होईल, या पद्धतीने मी प्रयत्नशील आहे.
कोकणातल्या कारखान्यामध्ये अशीच गणपती बाप्पांची लगबग चालू आहे आणि प्रत्येक कारखान्यात वेगवेगळ्या पद्धतीने मूर्तींचे कारखाने आपल्याला बघायला भेटतात. आणि कोकणातून जो बाहेर गेलेला, कामानिमित्त जो बाहेर गेलेला चाकरमानी असतो, तो कोकणात प्रत्येक गावोगावी, प्रत्येक घरात, प्रत्येक वाडीवाडी हा आपल्याला काही दिवसांनीच गणपती बाप्पाचा गजर आपल्याला ऐकायला भेटणार आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, पालगड.